मामा, तुम्ही असं कुठं राहा, तुम्ही राहायला कुठं? शाहूपुरी. T shirt कुठं आणला? T shirt
माझ्या पैशावर.
होय काय? मग एवढं कसं काय तुम्ही प्रचार करायलाय?
आम्ही पहिल्यांदा कठोर काँग्रेस आहे.
हां,
आम्ही पहिल्यापासून कठोर काँग्रेस आहे.
काँग्रेस पहिल्यापासून?
पहिल्यापासून.
बर.
आणि आम्हाला काँग्रेसशिवाय आम्ही ज्या टायमाला बैलजोडीची पहिली निशाणी काय, त्या टायमाला तुमचा जन्म नव्हता.
हां बरोबर.
तेव्हापासून मी लहान होतो तेव्हापासून मी काँग्रेसमध्ये आहे. माझा मतदानाचा हक्क नव्हता, काय नव्हता. पहिली बैलजोडी आली, नंतर गाय वासरू आलं, नंतर हात आलं, तेव्हापासून मी काँग्रेसमध्ये आहे.
म्हणजे एकनिष्ठ आहे काँग्रेस बरोबर तुम्ही?
काँग्रेस, पहिल्यापासून.
एकनिष्ठ काँग्रेस पहिल्यापासून. बाकीचे नेते म्हणजे काही इकडे तिकडे उड्या मारतात की?
माझंच की.
हां.
अहो, ज्या धर्तीवर आपण जन्म घेतला, पिढ्यानपिढ्या आमच्या किती डोळ्या गेल्या काय, त्या शाहू महाराजनं आपल्या ह्या कोल्हापूर जिल्ह्यासाठी पाण्याची एवढी व्यवस्था केलेली आहे. अहो, त्या पाण्याबद्दल आपलं रक्ताचं पाणी जर केलं तरी कमी आहे, तरी कमी आहे. ह्या कोल्हापूर जनतेने ओळखायला पाहिजे आणि मतदान करायला पाहिजे. आणि हे इलेक्शन झाल्यानंतर मी स्वतः उपोषणाला बसणार आहे की मंडलिकला येऊन आमच्या महाराजजवळ माफी मागायलाच पाहिजे. जी गोष्ट वापरलेली आहे त्या गोष्टीचा बदला आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. मी एकटा खवण्या वाघ घेणार आहे बदला, पण सोडणार नाही. कारण आमच्या राजाचा अपमान करायचा अधिकार तुम्हाला कुणालाही नव्हता, पण तुम्ही अपमान केला त्या अपमानचा विषय झाल्यानंतर त्या अपमानचा बदला मी घेऊनच राहणार. मला जीव गेला तर चालेल, पण मी अपमानचा बदला घेतला तर सोडणार नाही.